गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघितलं असेल मकर संक्रांत खूप जवळ येत आहे. अगदी 1-2 दिवसानंतर मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीला आपण तिळगुळाचे लाडू करतोच, प्लस जो कुरमुरा असतो तर कुरमुऱ्याचे सुद्धा लाडू करतात. तर आज आपण कुरमुऱ्याचे लाडू करणार आहोत, अगदी झटपट अशा पद्धतीने, सोप्या अशा पद्धतीने आणि काही टिप्सचा वापर करून आपण आज कुरमुऱ्याचे लाडू करणार आहोत. आणि हे जे लाडू आहेत खाताना खूप छान असे लागतात. तर चला पटापट किचनमध्ये जाऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. आणि ज्ञानीचं बघा काय चाललंय, काय चाललंय तुझं? हां,
असं खेळतोय बंटू सोबत.
असं 2 मिनटं बंदूक दाखव तुझी. ही ज्ञानेची बंदूक आहे, पण आम्हाला फक्त बंदूक आहे ना अशी चालवायला आवडते. याच्यामध्ये जर रोल टाकलं तर ज्ञानेश ही बंदूक माझ्याकडे देतो आणि मला सांगतो मम्मी तू चालव.
अरे मग
हा ना, फटाके वाजवायला खूप घाबरतो.
मी एक गोष्ट सांग, रोज आणि मी
तू घाबरतो की नाही?
हा का बोलतो याच्यामध्ये पण ए पास पामध्ये ना मी फेमस आहे.
ए मग या Okay okay okay. आता ही जी बंदूक आहे त्याच्यामध्ये आपण रोल टाकतो आणि मग हे फटाके वाजवतो. ज्ञानेश खेळण्यासाठी, म्हणजे आपलं जनरली जो घरामध्ये लहान मुलं खेळतात ना, तर ज्ञानेश फक्त हां <laughs> असं खेळण्यासाठी बंदूक यूज करतो.
अरे
<laughs> फटाक्यांसाठी ना मला खूप भीती वाटते.
पण कधी गेम साठी पण करतो ना, तो गेम मी खेळतो.
<laughs> अच्छा, गेम पण खेळतो.
आजीच्या बरोबर ते.
Right right right. तुम्ही बघू शकता इथे आपण कुरमुऱ्याचे लाडू करतो आहोत. तर इथे मी एक डबा भरून कुरमुरा घेतलेला आहे. हा जो डबा आहे ना आपला, जो कुकरचा डबा असतो ना, हा बघा, तो भरून मी इथे कुरमुरा घेतलेला आहे. म्हणजे एक मोठा बाउल भरून मी इथे कुरमुरा घेतला आहे. आता त्याच प्रमाणामध्ये म्हणजे त्याच्यापेक्षा कमी, तर मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. पाव किलो किंवा त्याच्यापेक्षा तुम्ही कमी घेतला तरीही चालेल, पण थोडा कमी घ्या. पण साधारणपणे 240 किंवा 230 ग्रॅम घेतला तरीही चालेल, पण इथे मी 250 ग्रॅम गूळ घेतला आहे, म्हणजे पाव किलो. आता माझ्याकडे ना इथे चिक्कीचा गूळ फक्त 200 ग्रॅमच होता, तर मी वरतून 50 ग्रॅम जो आपला ब्राऊन कलरचा गूळ असतो ना तो ॲड केला आहे. तर दोन्ही मिळून असं मी पाव किलो गूळ घेतलेलं आहे. आता हा जो कुरमुरा आहे ना, तर हा कुरमुरा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर मी अगदी थोडा थोडा करून हा कुरमुरा चाळून घेतलेला आहे. आणि लाडू करण्यापूर्वी आपल्याला हा जो कुरमुरा आहे हा कुरमुरा आपल्याला भाजून घ्यावा लागतो. पण आता हा जो कुरमुरा आहे ना, तर मी हा कुरमुरा भाजलेला नाही, कारण हा कुरमुरा कुरकुरीत आहे, त्याच्यामुळे मला इथे भाजण्याची गरज नाही आहे. पण जर हा जो कुरमुरा आहे हा जर चिवट असेल तर मग तुम्ही कुरमुरा भाजून घ्या. कुरमुरा भाजताना काय करायचं माहिती आहे का, कढई घ्यायची, कढईमध्ये ना कुरमुरा ॲड करायचा आहे आणि मंद गॅसवरती अगदी 10 ते 15 मिनटं कुरमुरा छान मस्त असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. छान मस्त क्रंची कुरकुरीत होतो. हातावरती म्हणजे 2 बोटांच्या मध्ये कुरमुरा घ्या, स्प्रेस करा, तर जे पावडर झाली तर समजून जा की आपला कुरमुरा छान मस्त कुरकुरीत झालेला आहे. पण इथे मी कुरमुरा भाजून नाही घेतला, कारण मुळात कुरमुरा हा खूपच म्हणजे छान मस्त असा कडकच होता. तर पहा, मी इथे मोठी अशी कढई घेतलेली आहे आणि पाक करताना ना अशी मोठी अगळपगळ कढई घ्या, जेणेकरून तुम्हाला म्हणजे छान मस्त फ्राय करताना छान व्यवस्थित वाटेल तुम्हाला. तर इथे मी गॅस ऑन केलेला आहे. गॅस ऑन करून कढई गरम करून घेतलेली आहे. त्यानंतर गॅस बारीक केला आहे. आता सगळी प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरतीच करायची आहे. इथे मी 2 चमचे तूप ॲड केलं आहे. तूप ॲड केल्यानंतर तूप मेल्ट झालेलं आहे आणि त्यानंतर मी इथे पाव किलो गूळ ॲड केलेला आहे. आता हा जो गूळ आहे हा गूळ पूर्णपणे आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. कुरमुऱ्याचे लाडू करणं खूपच सोपं आहे. फक्त काही टिप्स किंवा काही गोष्टी तुम्हाला जर माहिती असल्या तर तुम्ही कुरमुऱ्याचे लाडू खूप छान अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर तुम्ही पहा, इथे आपला हा जो पाक आहे किंवा हा जो गूळ आहे तो पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. त्या गुळापासून छान मस्त असा पाक तयार झालेला आहे. आता या पाकाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर मी 5 ते 6 मिनटं छान मस्त हा जो पाक आहे तो मंद गॅसवरती छान मस्त मी उकळून देणार आहे. आणि 5-6 मिनिटांनंतर काय करायचं आहे, इथे मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. 1 ते 2 ड्रॉप आपल्याला पाकाचे पाण्यात ॲड करायचे आहेत आणि आपल्याला चेक करायचं आहे की लाडू करण्यासाठी आपला पाक तयार झाला आहे की नाही. तर तुम्ही इथे पाहू शकतात आपला हा जो पाक आहे हा खूप लवचिक आहे. जसं मी वळवते तसा हा पाक वळला जातो. तर अजूनही लाडू करण्यासाठी हा पाक तयार नाही आहे. तर पुन्हा आपण 5 ते 6 मिनटं पुन्हा आपण हा जो पाक आहे हा पाक आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघा, मी खूप प्रयत्न करते पण होत नाही आहे, कारण हा खूप लवचिकच झालेला आहे.
अजून 5-6 मिनटं हा जो पाक आहे तो आपण शिजवून घेऊया. पण एक लक्षात ठेवा, आपल्याला ही सगळी प्रोसेस मंद गॅसवरतीच करायची आहे. गॅस मोठा अजिबात करू नका. जर गॅस मोठा केला तर पाक करपू शकतो. आता पुन्हा 5-6 मिनिटांनंतर पुन्हा मी या पाकाचे 1-2 ड्रॉप पाण्यात सोडलेले आहेत आणि पुन्हा चेक केलं तर पुन्हा हा गूळ मला लवचिक दिसतो. म्हणजे मी जसा आकार देते ना तसा याचा आकार भरला जातो. तर अजूनही हा पाक तयार नाही आहे लाडू करण्यासाठी. आणि लाडू करण्यासाठी पाक कसा हवा, तो पाण्यात गेल्यानंतर तो पूर्ण असा कडक झाला पाहिजे. आणि कडक झाल्यानंतर जेव्हा आपण त्याचा तुकडा करू ना त्याचा तुकडा पडला पाहिजे. मी पुन्हा 5-6 मिनटं हा पाक शिजवला आणि त्यानंतर मी पुन्हा हा पाक पाण्यामध्ये ॲड करून पाहिला तर आता आपला हा जो पाक आहे ना हा पाक कडक झालेला आहे आणि कडक होऊन त्याचा तुकडा पडतो. म्हणजे लाडू करण्यासाठी आपला हा जो पाक आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप कडक झालेला आहे आणि त्याचा तुकडासुद्धा पडतो आहे. पटकन असा पाहिजे तसा मी आकार देते पण तो वळला जात नाही, म्हणजे पूर्णपणे हा कडक झालेला आहे. हे बघा तुकडासुद्धा पडतो याचा. तर आता काय करायचं आपल्याला, आपण जो कुरमुरा घेतला होता तो आपल्या पाकामध्ये ॲड करायचा आहे. पाहू शकता तुम्ही पूर्ण कडक असा झालेला आहे. तर लाडू करण्यासाठी आपला पाक तयार झालेला आहे. आणि ना मी 1-2 मिनटं थोडा गॅस मोठा केला होता, त्यामुळे ना हा पाक हलका असा ब्राऊन झालेला आहे. तर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून हा जो कुरमुरा आहे हा कढईमध्ये ॲड करायचा आहे. आणि कढईमध्ये ॲड करून हा जो कुरमुरा आहे तो छान मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने हा कुरमुरा मिक्स करून घेतलेला आहे. जास्त वेळ वाया न घालवता याचे पटापट लाडू वळवून घ्यायचे आहेत. आणि वळवून घेताना पहा मी इथे पाणी घेतलेलं एक बाउल भरून. या बाउलमध्ये आपला हात बुडवायचा आहे, म्हणजे दोन्ही हातांना छान मस्त थंड पाणी घ्यायचं आहे. थंड पाणी छान मस्त असं लावून घ्यायचं आहे आणि पटापट याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. आपण थंड पाणी हाताला लावून घेतो त्यामुळे चटका अजिबात लागत नाही आणि अगदी हलक्या हाताने वर खाली वर खाली करून तुम्ही हे लाडू वळवून घेतात आणि हे लाडू आहे ना पटापट वळले जातात. अजिबात म्हणजे जसं तुम्ही आकार द्याल ना तसा त्या आकाराने हे लाडू वळले जातात. आता हे लाडू तुम्हाला किती लहान मोठे करायचे आहेत तुम्ही त्यानुसार करू शकता. तर आता इथे मी मीडियम साईजचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर मी आता अशाच पद्धतीने हे जे हे गूळ आणि कुरमुराचं जे सारण आहे या सारणाचे पटापट लाडू मी वळवून घेते. आणि तुम्ही जर थंड पाणी हाताला लावून जर हे लाडू वळवले तर पटापट वळले जातात, चटका अजिबात लागत नाही. तर चला आता अशाच पद्धतीने हे सगळे जे लाडू आहेत ते आपण वळवून घेऊया आणि खूप छान वाटतं हे लाडू वळवताना. इथे आपण लाडू तयार करून घेतो. तुम्ही बघू शकता कढई पूर्णपणे रिकामी झालेली आहे. फक्त या कढईला खाली बुडाला गूळ चिटकलेला आहे आणि चमच्याला सुद्धा काही कुरमुरे चिटकलेले आहेत. बोट फिरवते, बोटाला कुठलाही गुळाचा पाक लागत नाही कारण तो कढईला चिटकला आहे. काय करायचं अशा वेळेस आपल्याला कढई भरून पाणी ॲड करायचं आहे आणि अर्धा तास कढई आपल्याला अशीच साईडला ठेवायची आहे. तुम्ही अर्ध्या तासानंतर ही कढई तुम्ही क्लीन करू शकतात. अर्ध्या तासाने काय होतं माहिती आहे का, हा जो चिटकलेला गूळ आहे हा पाण्यामध्ये मेल्ट होऊन जातो आणि हा स्पूनला चिटकलेला कुरमुरासुद्धा निघून जातो आणि तुम्ही कढई स्पून तुम्ही क्लीन करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आपण कुरमुरा लाडू तयार करून घेतलेले आहेत. अगदी झटपट अशा पद्धतीने हे लाडू तयार होतात. मला फक्त अर्धा तास लागलेला आहे हे लाडू वळवण्यासाठी आणि हे लाडू खूप छान लागतात. आपण चिक्की खातो, तुम्हाला माहिती आहे शेंगदाण्याची जी चिक्की खातो आणि शेंगदाण्याची चिक्की खाताना जो क्रंचीपणा असतो तोच क्रंचीपणा या लाडूमध्ये आहे आणि खूप छान मस्त असे हे लाडू लागतात. नक्की ट्राय करा. अजून एक गोष्ट सांगेल, हे लाडू करण्यासाठी मी इथे चिक्कीचा गूळ आणि आपला जो नॉर्मल गूळ असतो ब्राऊन कलरचा तो वापरलेला आहे. तुम्ही ब्राऊन कलरचा गूळ वापरू शकतात किंवा तुम्ही चिक्कीचा गूळ वापरला तरीही चालेल.
फक्त पाण्यात गेल्यानंतर हा जो पाक आहे तो कडक झाला पाहिजे आणि कडक होऊन त्याचा तुकडा पडला पाहिजे. असा पाक शिजून घ्या आणि मग त्याचे लाडू वळून घ्या. लाडू खूप छान बनतात. आपण बाहेरची जी चिक्की खातो चिक्कीसारखे हे लाडू लागतात. आता हे जे लाडू आहेत हे लाडू तुम्ही एका स्टीलच्या डब्यामध्ये किंवा एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. हे लाडू महिनाभर खूप छान मस्त राहतात, अजिबात खराब होत नाही. इथे आपण 2 चमचे तूप ॲड केला होता. तुपामुळे या लाडूला छान मस्त अशी थोडी शायनिंग मिळते किंवा ते छान मस्त अशी शायनिंग दिसते वरतून. आणि हे जे लाडू आहेत खूप छान लागतात, नक्की ट्राय करून पहा. तर चला हे जे लाडू आहेत हे लाडू आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. त्यानंतर एका डब्यात स्टोअर करून ठेवून देऊया आपण.
तर आपण कुरमुऱ्याचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. काही टिप्सचा वापर करून, काही योग्य प्रमाण घेऊन किंवा मोजमाप करून आपण कुरमुऱ्याचे लाडू तयार करून घेतलेले आहेत. आणि हे जे लाडू आहेत हे पूर्ण महिनाभर खूप छान मस्त अशा रूम टेम्परेचरमध्ये राहतात. तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये किंवा एका स्टील डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात. आणि हे जे लाडू आहेत खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye, कुठे बाय बाय.